नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महाराष्ट्र विधानसभा ही कसा गुंडांचा अड्डा बनलेला आहे, जिथे आपण असे भिकारी आमदार निवडून दिलेत जे तिथे जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत नाहीत, कष्टकऱ्यांचे प्रश्न मांडत नाहीत, कुठलाही कायदा तयार करण्यासाठी झटत नाही आहेत, तर ते फक्त आणि फक्त भाजी खराब झाली म्हणून आणि या आमदाराने मला डिवचलं म्हणून किंवा त्या आमदाराने मला डिवचलं म्हणून डायरेक्ट मारामाऱ्या करण्यामध्ये गुंतलेले आहेत.
तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, ये ना तो तुझ्या दम किती बघतो ना, ये एकटा आहे.
आणि काही तर चक्क त्यांना Timepass करायला काही नसल्यामुळे चक्क रम्मी खेळत बसतायत.
जाहिरात स्किपसाठी फक्त एकदाच क्लिकची गरज पडते. पण व्हिडिओमध्ये कोकाटे आधी डोक्यावरून हात फिरवतात, नंतर तब्बल अकरा वेळा उजव्या बाजूच्या स्क्रीनवर क्लिक करतात.
एवढी भयानक परिस्थिती महाराष्ट्र विधानसभेमध्ये घडलेली आहे. आणि ती कधी घडली तर महाराष्ट्र विधानसभेच्या या अधिवेशनामध्ये. या अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी किंवा कोणत्याच लोकांसाठी काही चांगलं झालं हे तर सांगताच येत नाही. आणि असा एकही मुद्दा नाही जो या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जो शेतकऱ्यांसाठी किंवा बाकीच्या लोकांसाठी चांगला असेल असा मांडला गेलेला आहे. याची सुरुवात करून टाकली ती म्हणजे sanjay gaikwad यांनी. sanjay gaikwad यांना एवढी भाजी खराब लागली आणि भाजीचा एवढा वास आला की त्यांनी मारहाणच करायला सुरुवात केली आणि जणू काय आमदार नाहीत आणि मी गुंड आहे अशा पद्धतीनं भाजी खराब झाली म्हणून कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करून टाकली. मित्रांनो, हेच sanjay gaikwad जे सतत वादाच्या भोवऱ्यात असतात, त्यांनी आपल्या मतदारसंघाबद्दल प्रश्न मांडताना ते कधीच विधानभवनात दिसलेले नाहीत. त्यानंतर दुसरा अंक सुरू होतो तो म्हणजे jitendra avhad आणि पडळकर यांच्यामधला.
तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, ये ना तो तुझ्या दम किती बघतो ना, ये एकटा आहे.
आता पडळकर यांच्या मनामध्ये काय होतं आणि jitendra avhad यांच्या मनामध्ये काय होतं हे त्यांनाच माहिती. पण यांच्या दोघांमुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जुंपली आणि त्यांनी डायरेक्ट विधानभवनाच्या परिसरात मारहाण सुरुवात केली. आणि मारहाण अशी की जणू काय एकमेकांचे जीव घेतल्याशिवाय ते सोडणारच नाही. ज्या विधानभवनामध्ये कायदे करण्यासाठी लोक जातात तेथेच ही गावगुंडाची गुई टोळी जमा होऊन मारहाण करण्यात आली. आणि यातील तिसरा अंक म्हणजे तो म्हणजे कृषी मंत्री manikrao kokate यांचा.
जाहिरात स्किपसाठी फक्त एकदाच क्लिकची गरज पडते, पण व्हिडिओमध्ये कोकाटे आधी डोक्यावरून हात फिरवतात, नंतर तब्बल अकरा वेळा उजव्या बाजूच्या स्क्रीनवर क्लिक करतात.
त्यांनी तर अजबच प्रकार करून टाकला. त्यांना तर नेमकं म्हणावं काय हेच कळत नाही. ज्या विधानभवनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले पाहिजेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न मांडले पाहिजेत आणि आपण त्या खात्याचे मंत्री आहेत याचा पण त्यांना विसर पडून गेला. चक्क त्यांना तिथे टाइमपासला काही नसल्यामुळे त्यांनी आपल्या मोबाईलवरती रम्मी खेळण्यास सुरुवात केली आणि या रम्मी खेळताना सापडल्यानंतर ते सांगतात मी रम्मी खेळत नव्हतो तर ॲड स्किप करत होतो. आता ही बेचाळीस सेकंदाची ॲड कोणत्या मोबाईलवर येते आणि कोणत्या रम्मीची येते हे त्यांनाच माहिती. कोणताही येडा माणूस आणला आणि त्याला जर दाखवलं की manikrao kokate काय करतायत तर तो सहज सांगेल की manikrao kokate हे रम्मी खेळत आहेत. परंतु ते सतत नाकारत राहिले नाकारतच राहिले आणि यातच ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घेण्यास आणखी तर टाईमच लावलेला आहे. आत्तापर्यंत अशा कृषी मंत्र्याचा राजीनामा घेणं गरजेचं होतं, पण त्याकडे कुणीच लक्ष देत नाही. आणि त्याच दरम्यान मारहाणीचा व्हिडिओ आपण लातूरमधला पाहिलाच असेल, जो छावा संघटनेमध्ये आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये झाला. असं एवढं काय झालं होतं की निवेदन गेले निवेदन द्यायला गेलेल्या संघटनेच्या कार्यकर्त्यावर एवढा मारहाण करण्याची काय गरज होती? सूरज चव्हाण यांना काय बक्षीस भेटणार होतं एखादं की काय काय माहीत नाही. आणि एवढी बेदम मारहाण त्यांना करण्याची काहीच गरज नव्हती. आणि आज त्याच्यामुळे एवढं वातावरण तापलेलं आहे की ajit pawar यांना काय करावं काहीच कळत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्हीच विचार करा की महाराष्ट्रातील नेते विधानभवनामध्ये जाऊन अशा जर का कार कार्यक्रम करत असतील तर यांना विधानभवनात पाठवायचं कशाला? आपलाच पैसा घेऊन आपल्यालाच रुबाबदार आपल्यालाच रुबाब करणार हे लोक आपल्या कशाला हे विधानभवनामध्ये पाठवलं पाहिजेत? एखादा सुसंस्कृत आणि चांगला नेता निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे इथून पुढे ज्यावेळेस पण निवडणुका येतील त्यावेळेस एकदा विचार करूनच आणि विचार करूनच मतदान करा हेच सांगणार राहील. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.